शेतामध्ये नाहीत आम्ही, आम्ही आहोत फार्म हाऊसला. आणि फार्म हाऊस कसं आहे आणि इथं काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो आता व्हिडिओच्या माध्यमातून. आमचे ज्येष्ठ मित्र आहेत ढाकणे सर, आणि ढाकणे सरांनी खूप छान असं फार्म हाऊस इथे बांधलेलं आहे. हे लोकेशन आहे मानगाव, मानगावपासून एक तीन चार किलोमीटरला
तीन किलोमीटर बामणोली.
बामनोली, बामनोली म्हणून एक गाव आहे, तिथं तीन किलोमीटर मानगावपासून लोकेशन आहे. आता या फार्म हाऊसमध्ये काय काय आहे ते तुम्ही आता अवश्य बघा या व्हिडिओमध्ये. हिवाळ्याच्या दिवसात येणारे हरभरे, हे आत्ता देखील इथे हरभरे आहेत. आम्ही आत्ता बरेच या हरभऱ्याचे घाटे खाल्ले एका इथून असे काढून. हे बघा हरभरे आहेत, त्यांनी हरभरे देखील लावलेले आहेत इथे. हे बघा इथे हरभरे आहेत. पुढे वालाच्या शेंगा आहेत, इथे वाल लावलेला आहे. इथे गावरान मटकी आहे, त्यानंतर चवळी आहे, ते चवळीच्या शेंगा हातामध्ये आहेत त्या. त्यानंतर मूग आहे. हे सर्व त्यांनी त्यांच्या फार्म हाऊसमध्ये लावलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी गावरान मटकी आहे ती अशा पद्धतीने काढून ठेवलेली आहे आणि ते संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर रिकाम्या वेळेत इथं येतात आणि आपल्या गावठी पद्धतीने अशा पद्धतीनं याच्यातून ही मटकी वगैरे अशी झोडून काढतात ते बाजूला. वर्षभराची त्यांची खायची मटकी त्यांना मटकी मूग वगैरे इथून मिळतो. आता हा मार्चचा महिना आहे आणि आज वीस एकवीस मार्च आहे. हे झालं इथे कडधान्य. आता तुम्हाला ते झाडं त्यांनी कोणकोणते लावले आहेत आणि त्या झाडांना फळं कशा पद्धतीने आले ते सुद्धा दाखवतो. इथं पाण्याची बोरिंग आहे. आता पुढे आपण झाडं कशी लावले ते बघूया. हे बांधलेलं फार्म हाऊस आहे आणि हे चिकूचं झाड अगदी ओसाड माळरान असल्यासारखं होतं. तीन चार वर्षापूर्वी त्यांनी सगळं खरेदी केलं. आंबे किती लागले ते बघा, हे बघा आंब्याला आंबे.
ऊस ऊस इकडे होत नाही ना.
हम्म. कोकणामध्ये ऊस बघा आता. आपल्या तिकडे घाटावरती कधी ऊस बघत असेल, कोकणामध्ये पहिल्यांदाच तुम्ही इथे फार्म हाऊसमध्ये ऊस बघाल. असं नॉर्मली इकडे कोणी लावत नाही, त्यांनी लावलेला आहे ऊस. पेरूचं झाड आहे, चिकूचं झाड आहे, इथे छोटे मोठे हे ल- झाडं लावलेले, कढीपत्त्याचं झाड आहे, हे आंब्याचं, आंबे बघा, केशर आंबे, हा केशर आंबा आहे. नाद असला ना माणसाला, माणूस अशा पद्धतीने पैसा वेस्ट न करता तो जमिनीमध्ये गुंतवून त्यातून उत्पन्न काढायचा प्रयत्न करतो. आणि इथे बघा हे लसूण लावलेला हा. त्यानंतर असंच वरती ब- आपण गेल्यानंतर अ, चिकू पण, हा चिकू, हा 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 चिकू, हे बघा पलीकडचे चिकू पक्ष्यांनी खाल्लेला आहे.
हा.
चिकूला चिकू भरपूर लागलेले आहेत.
पिकलाय तो.
आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओचा तात्पर्य एकच आहे, रिकाम्या वेळेत बाकीचे उद्योग करण्यापेक्षा काही पैसे जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून अशा पद्धतीने आपण जर वेळ सत्कारणी लावला, हे अननस आहे, वेळ सत्कारणी लावला तर याचा फायदा आपल्याला तर होतोच, आपल्या शरीराला होतो आणि आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सुद्धा होतो. अशा पद्धतीने इथे मानगावपासून म्हणजे रायगड जिल्ह्यातल्या मानगावपासून एक तीन चार किलोमीटरला त्यांनी एक एकरमध्ये हे खूप छान पद्धतीने अशा झाडं लावून फार्म हाऊस बनवलेलं आहे. आंब्याला तांबे लागलेले भरपूर प्रमाणामध्ये. अशा पद्धतीचं हे फार्म हाऊस आहे. आज हम्म, बरीच अ, अ, हे कडधान्य खाल्लेले आहेत आणि आंबे खायला नंतर येऊ. तुर्तास मी निरोप घेतो तुमचा. Bye bye.